एक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जे जिंकलो लोकसभा जिंकण्याचं कारण सुद्धा जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषदमधला जो गोंधळ आहे तो गोंधळ कायम राहिला तर जसे लोकसभा जिंकलो तसं विधानसभा सुद्धा आम्ही जिंकू त्यामुळे सतांतरण करण्याचं काही कारण नाही सतांतरण जे आहे तेच चालू ते ठेवावं आणि कुठेही त्यांना जिल्हा परिषदमध्ये ढवा करण्याचं काही कारण नाही आणि जि जिल्हा परिषद आत्ता घेऊन क करणार काय आणि त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आम्ही कुठेही ढवा करत नाही आणि आम्हाला परिवर्तन सत्ताधारण करण्याची गरज आत्ता वाटत नाही आणि आपोआपच विधानसभा जिंकू विधानसभा जिंकल्यानंतर जिल्हा परिषदच्याच निवडणुकाचा जिंकू आणि इथे मेजॉरिटी आम्ही निवडून आल्यानंतर तिथे आमची सत्ता बसेल याची मला खात्री आहे